एकदा एका गावात चिंटू नावाचा एक लहान मुलगा राहायचा. त्याचा एक खास मित्र होता कावळा. चिंटू आणि कावळा दोघंही एकमेकांशिवाय काहीच करत नसता. त्यांची मैत्री खूप घट्ट होती. एक दिवस चिंटूचे वडील त्याला घेऊन अचानक दुसऱ्या गावी गेले. चिंटू कावळ्याला काहीही न सांगता निघून गेला. कावळ्याला चिंटू कुठं गेला हे कळले नाही. तो खूप दुःखी झाला. त्याने चिंटूला शोधण्याचा निश्चय केला. कावळ्याने आधी झाडावर बसलेल्या पोपटांना विचारले, माझा मित्र चिंटू कुठं गेला आहे, तुम्हाला माहीत आहे का? पोपटांनी मान हलवली. मग तो नदीकाठी गेला आणि माशांना विचारले, पण त्यांनाही काहीच माहिती नव्हती. कावळा निराश झाला नाही. त्याने जंगलातील सर्व प्राण्यांची मदत मागितली. त्याने वाघाला, सिंहाला, हत्तीला आणि हरणालाही विचारले. सर्व प्राण्यांनी कावळ्याला मदत करण्याचे ठरवले. वाघाने जंगलाच्या एका बाजूला शोध घेतला, सिंहाने दुसऱ्या बाजूला, हत्तीने दूरच्या गावांमध्ये पाहिले आणि हरणांनी वेगाने धावत सर्वत्र चौकशी केली. अखेरीस एका हुशार माकडाने चिंटूला एका दूरच्या गावात पाहिले होते. त्याने कावळ्याला सांगितले, चिंटू त्या टेकरीपलीकडच्या गावात आहे. कावळ्याने लगेच त्या दिशेने उड्डाण केले. त्याला चिंटू दिसला आणि तो आनंदाने ओरडला, चिंटू, चिंटू! चिंटूने कावळ्याला पाहिले आणि त्याला मिठी मारली. त्यांची मैत्री पुन्हा एकत्र आली आणि ते दोघंही खूप आनंदी झाले.